नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर मी दोन बैजिक राशी घेतल्या बघा. त्यातली पहिली बैजिक राशी आहे x वर्ग अधिक 9x अधिक 18 आणि दुसरी बैजिक राशी आहे p वर्ग वजा 2p वजा 35. तर मित्रांनो, अशा बैजिक राशी आपल्या बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये येतात आणि याचे अवयव काय आहेत असं विचारलं जातं. तर मित्रांनो, बैजिक राशींचे अवयव कसे पाडायचे, अवयव पाडताना कोणतीही चूक होऊ नये यासाठी काय करावं आणि मित्रांनो बैजिक राशीचे अवयव सोप्यात सोप्या पद्धतीने कसे पाडता येतात हे समजावून देण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. बैजिक राशीचे अवयव पाडताना मित्रांनो आपल्याकडे कोणती बेसिक माहिती असावी लागते हे सुद्धा मी तुम्हाला समजावून देणार आहे. एकदा तुम्हाला बेसिक समजलं रे समजलं की तुम्ही कोणत्याही बैजिक राशीचे अवयव चुटकीसरशी पाडू शकता, न चुकता पाडू शकता. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो, लगेच सुरू करणार आहोत. पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी गणिताच्या वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण एक संख्या घेऊ. उदाहरणार्थ मी घेतली 18 ही संख्या. आता 18चे अवयव सांगा. तुम्हाला हे माहिती मित्रांनो, 18चे अवयव काय असणार आहे तर 3 गुणिले 3 गुणिले 2, 3 त्रिक 9, 9 दुने 18. आलं लक्षात मित्रांनो? आता ही झाली एकच संख्या. आता मी दोन संख्या घेईल आणि तुम्हाला विचारीन त्या दोन्हींचे अवयव काय. मी तीच संख्या घेतो बघा पुन्हा, 18 अधिक 12 ह्या संख्येचे अवयव किती? तर तुम्ही इथं पहिल्यांदा 18चे अवयव पाडणार, 3 गुणिले 3 गुणिले 2 अधिक 12चे अवयव पलीकडे करू आपण, 6 दुने 12 होतात आणि 3 दुने 6 होतात, 3 गुणिले 2, 3 दुने 6 आणि 6 दुने पुन्हा 12. तर हे झाले मित्रांनो 18 आणि 12चे अवयव. परंतु ह्या अवयवांमधून अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची असते मित्रांनो. इथं एकच संख्या आहे म्हणून इथं फक्त आपण अवयव मांडू शकतो. इथं दोन वेगवेगळ्या संख्या आहे म्हणून इथं दोन गट मिळतील आपल्या अवयवांचे. तर यातून आपण सामायिक अवयव बाजूला काढायचे आणि उरलेले अवयव कंसात टाकून द्यायचे. बस एवढंच काम असतं ह्या अशा पद्धतीच्या संख्यांची अवयवाची मांडणी करताना. बघा पहिल्यांदा काय केलं, अवयव पाडले, दोन गट मिळाले आपल्या अवयवांचे, 18चा गट आणि 12चा गट. आता यातले कॉमन जे आहे ते बाजूला काढू, सामायिक अवयव बाजूला काढू. बघा इथं 3 आहे, इथं 3 आहे, तो बाजूला घेऊ. इथं 3 आहे पण तिकडे नाही म्हणून 3 घेता येणार नाही पुन्हा. पण इथं 2 आहे आणि इथं 2 आहे बघा, तर 3 गुणिले 2 हा कॉमन अवयव मिळाला. हे कॉमन आहे, हे सामायिक अवयव आहे दोन्हींमध्ये. आता जे उरले ना ते कंसात टाकू. बघा कंसामध्ये कोण उरलं, इथं 3 लिहून घेतला. 3च्या पुढे काय आलं, बेरजेचं चिन्ह, क्रमाने जाऊ एकदम. बेरजेच्या पुढे काय आलं तर 2 आला, अशा पद्धतीने. आणि याची शेवटी मांडणी काय होईल, 3 2 6 कंसात 3 अधिक 2.
येत आहे लक्षात मित्रांनो? हे झालं संख्यांच्या अवयवाच्या बाबतीत. मी तुम्हाला बैजिक राशींचे अवयव कसे पाडायचे हे समजावून देणार आहे मित्रांनो. ते समजावून घेण्यासाठी मित्रांनो मुद्दाम मी आधी संख्यांचे अवयव पाडून दाखवले, बरोबर? आता थोडंसं पुढे जाऊया. 18 अधिक 12 ऐवजी मी ह्याच दोन संख्या घेऊन थोडीशी बैजिक राशीची मांडणी करतो आणि मग त्याचे अवयव पाडू. ही मांडणी करताना मित्रांनो ह्या संख्या मी तशाच ठेवतो बघा. 18y अधिक 12y. आता ही एक बैजिक राशी तयार झाली बघा मित्रांनो. ही बैजिक राशीमध्ये दोन पदं आहे म्हणून हिला द्विपदी म्हणतात, बरोबर? त्यातलं हे एक पद आहे आणि हे एक पद आहे, द्विपदी आहे. याचे सामायिक अवयव कोणते? याचे अवयव पाडायला सांगितले तर पहिल्यांदा सामायिक अवयव शोधावे लागतील. सामायिक अवयव कसे शोधायचे? पहिल्यांदा सामायिक अवयव शोधायचे असले तर 18चे अवयव काय, तर 3 गुणिले 3 गुणिले 2 हे आपण इथं काढलंय बघा अगोदरच, त्याला गुणिले y आहे, बरोबर? हे झालं पहिल्या पदाचे अवयव. आता दुसरं पद, हा पहिला गट मिळाला. दुसरं पद 6 गुणिले 2, 6 नको घ्यायला इथं, तर आपण 6चेही पुन्हा अवयव पाडतो. 6 3 गुणिले 2, 3 दोने 6 आणि 6 दोने 12 आणि त्याला जोडून पुन्हा गुणाकारामध्ये y, हा दुसरा गट आपल्याला मिळाला. हे अवयव पाडल्यानंतर मित्रांनो यातले सामायिक अवयव आपण काय करायचे, बाजूला घ्यायचे आणि उरलेले अवयव कंसात टाकायचे, बरोबर मित्रांनो? चला इथं सामायिक अवयव आहे 3, इथं 3 आहे, हा बाजूला घेऊ. त्याच्यानंतर इथं 3 आहे पण इकडे नाहीये, मग इथं 2 आहे तर इथं 2 आहे, तोही बाजूला घेऊ. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो इथं y आहे आणि ह्या गटात सुद्धा y आहे, तो सुद्धा आपण बाजूला घेऊ. उरलेले जे आहे ते कंसात टाकून देऊ. बघा इथं 3 अधिक 2, लक्षात येत आहे, इथं 3 मध्ये अधिकचं चिन्ह आणि 2, 3 अधिक 2 हे कंसात टाकू. आता हे काय करू आपण, याचा गुणाकार करून टाकू. 3 दुने 6 आणि त्याला गुणाकारात y आहे तर 6y कंसामध्ये 3 अधिक 2. तर ह्या बैजिक राशीचे अवयव ह्या पद्धतीने मिळतात मित्रांनो आपल्याला. तुमच्या लक्षात येत असेल मित्रांनो, कारण आपण एकदम सोप्याकडून जातोय. हे झालं मित्रांनो द्विपदी असेल तर, द्विपदी असेल तर ह्या पद्धतीने तुम्हाला अवयव मिळतील. आता आपण द्विपदी ऐवजी बहुपदी घेऊ, म्हणजे ज्यामध्ये 4 पद असतील किंवा 6 पद असतील तर त्या टाईपचंही घेऊ. म्हणजे तुम्हाला एकदा बेसिक लक्षात आलं मित्रांनो की मग मात्र व्हिडिओच्या सुरुवातीला मी जी त्रिपदी घेतली होती त्याचे अवयव कसे पाडायचे ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला मित्रांनो या ठिकाणी मी बहुपदी घेतली. 3 पेक्षा जास्त पद असतील तर त्याला बहुपदी म्हणतो आपण, बरोबर? 3 पद असले तर त्रिपदी म्हणतो, 2 पद असले तर द्विपदी म्हणतो आणि एकच पद असलं, एवढं एकच असलं तर त्याला आपण एकपदी म्हणतो. तर ही बहुपदी आहे. ह्या बहुपदीचे अवयव कसे पाडायचे, आपण द्विपदीचे अवयव कसे पाडले त्या पद्धतीने जाऊ. बघा हे 2 पद आणि हे 2 पद, ह्या द्विपदीचे माहिती तुम्हाला कसे पाडायचे, एका द्विपदीचे मी याच्या अगोदर पाडून दाखवले त्याच पद्धतीने.
आणि ह्या द्विपदीचे असे वेगवेगळे गट करू आपण आता. आता हा एक गट झाला आणि हा एक गट झाला. बघा या गटाचे कसे पाडायचे, तर एक्स वर्ग म्हणजे काय, एक्सला एक्स ने गुणलं की एक्स वर्ग होतो, बरोबर. एक्स गुणिले एक्स, एक्स वर्गाचे अवयव एक्स गुणिले एक्स, मध्ये अधिकचं चिन्ह आलं. 6x म्हणजे काय, तर 6चे अवयव तुम्हाला माहिती आहे 3 गुणिले 2 आणि त्याला गुणाकारात एक्स आहे, बरोबर. हे झाले मित्रांनो पहिल्या गटाचे अवयव. हा जो पहिला गट आपण तयार केला होता त्याचे अवयव हे मिळाले. आता दुसरा गट, दुसऱ्या गटाच्या मध्ये बेरजे चिन्ह ते लिहून घेऊ. आता दुसरा गट बघा, 3x, 3चे अवयव पडतच नाही, 3 ही मूळ संख्या आहे म्हणून 3 तसाच राहील आणि त्याला जोडून x आहे, बरोबर. अधिक 18चे अवयव 3 दुने 6, 6 त्रिक 18. आलं लक्षात मित्रांनो, हा दुसरा गट तयार झाला. आता काय करायचं मित्रांनो, पहिल्या गटामध्ये जे कॉमन आहे, जे सामायिक आहे ते कंसाच्या बाहेर काढून उरलेले कंसात टाकू. येतंय लक्षात? बघा इथंच हा गट आणि हा गट, ह्या दोन गटांमध्ये सामायिक कोणता आहे, एक्स आणि एक्स. तो एक्स काय करू आपण बाहेर घेऊ. इथं एक्स राहिला, इकडं 3 गुणिले 2 राहिला, म्हणजे इथं सामायिक नाहीये, तर हे कंसात टाकायचे, जे उरले ते कंसात टाकू. एक्स अधिक 3 गुणिले 2 उरला, 3 दुने 6 टाकून देऊ, कंसात आधीच गुणाकार करून डायरेक्ट टाकून दिला मी. आता पुढे बघा, हे बेरजे चिन्ह ते मध्ये मांडून घेऊ. आता हा जो गट आहे ह्या गटामध्ये पुन्हा हे छोटे दोन गट आहे बघा, हा एक गट आणि हा एक गट. तर याच्यात कॉमन कोणता आहे, सामायिक कोणता आहे, हा 3 आहे आणि हा 3 आहे, तर तो सामायिक बाहेर काढू. आता इथं एक्स आणि तिकडे 3 2 गुणिले 3 आहे, ते असामायिक आहे, म्हणजे ते आपल्याला बाहेर, त्यातला बाहेर घेता येत नाही. तर आपण इथं एक्स अधिक मध्ये अधिकचं चिन्ह आहे 2 गुणिले 3 म्हणजे 6. येत आहे लक्षात मित्रांनो. आता बघा, आता ही एक पदी आणि ही एक पदी दोन्ही मिळून द्विपदी झाली. द्विपदीचं काय करायचं आहे, द्विपदीमध्ये पुन्हा जे कॉमन आहे ते बाहेर काढू. बघा इथं एक्स अधिक 6 आणि एक्स अधिक 6 या दोन कंसांच्या ऐवजी एक कंस आपण बाजूला काढू शकतो, तो सामायिक झाला, म्हणून एक्स अधिक 6 हा सामायिक झाला, एकदा घेतला आणि जे उरलं ते कंसात टाकून देऊ, एक्स अधिक 3. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी बहुपदी होती याचे अवयव मिळाले मित्रांनो एक्स अधिक 6 आणि एक्स अधिक 3. तर आलं लक्षात मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकपदी, द्विपदी आणि बहुपदीचे अवयव कसे मिळवायचे हे बेसिक समजावून घेतलं. आता लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जेव्हाही गट करतात त्यावेळेस तुम्हाला दोन दोनचे गट असावेच लागतात. दोन दोनचे गट नसतील तर तुम्हाला तसे तयार करावे लागतात. कसं बघा, आता मी तुमच्यासमोर पुढची जी बैजिक राशी घेणार आहे ती त्रिपदी असणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीनच पदं असतील. तीन पदं असतील तर दोन दोनचे गट कसे करायचे, आणि एकदा दोन दोनचे गट केले की तुम्हाला माहिती आहे असे अवयव पाडायचे आणि सामायिक अवयव निवडायचे आणि लगेच त्याचे अवयव मांडायचे.
तुम्हाला गट करता आले रे आले की तुम्हाला ह्या पद्धतीने जाऊन लगेच अवयव शोधता येणं शक्य आहे. तर चला पुढची बैजिक राशी घेऊया, जो आपला आजच्या व्हिडिओचा मेन उद्देश आहे की त्रिपदीचे अवयव कसे पाडायचे. तर चला मित्रांनो, बेसिक तुमच्या लक्षात आलं असणार आहे. आता मी तुमच्यासमोर त्रिपदी घेतली, ह्या त्रिपदीचे अवयव कसे मिळवायचे. तर त्रिपदीचे अवयव पाडताना मित्रांनो लक्षात घ्या, त्रिपदीचे अवयव पाडताना आपल्याला दोन दोनचे गट करता येणं शक्य नाही. या दोन्हींचा गट केला तर पुन्हा ह्या 18ला जोडून गट नाही शिल्लक. म्हणून मित्रांनो आपण ह्या त्रिपदीचे चार पदी करू, चार पद करू, म्हणजेच बहुपदी करू. तर ती बहुपदी कशी करायची ते समजावून घ्या. आणि एकदा तुम्हाला हे तीन पदांऐवजी इथं जर तुम्हाला चार पदं मिळाली की दोन दोनचे गट तयार होतील आणि तुम्ही आपण जे बेसिक शिकलो त्या बेसिकच्या आधारे याचे अवयव पाडू शकता. कशा पद्धतीने होईल बघा. पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो, इथं एक्स वर्ग हे एक पद आहे, 9x हे दुसरं पद आहे आणि 18 हे तिसरं पद आहे. इथं मित्रांनो छोटीशी एक ट्रिक वापरायची, ती म्हणजे काय, शेवटची संख्या बघा किती ती 18. शेवटची संख्या किती आहे 18. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही 18ची फोड अशी करायची, 18ची फोड अशा दोन संख्यांमध्ये करायची की त्या दोन संख्यांचा गुणाकार 18 आला पाहिजे आणि त्या दोन संख्यांची बेरीज ह्या संख्ये एवढी आली पाहिजे, म्हणजे 9 आली पाहिजे. अशा कोणत्या दोन संख्या आहे, चला आपण अशा दोन संख्या घेऊ की ज्यांचा गुणाकार 18 येतो. बघा 9 गुणिले 2 बरोबर आणि 6 गुणिले 3. 9 गुणिले 2 पण 18 होतो आणि 6 गुणिले 3 पण 18 होतात. बघा इथं समजावून घेण्यासाठी थोडासा वेळ लागेल मित्रांनो, पण एकदा लक्षात आलं की मग मात्र तुम्हाला कोणतीही अडचण राहणार नाही. बघा तुम्ही शेवटची संख्या बघा किती आहे 18, इथं ती बाजूला घ्या. 18ची फोड अशा दोन संख्यांमध्ये करा की त्यांचा गुणाकार 18 आला पाहिजे, परंतु त्या दोन संख्यांची बेरीज सुद्धा मधल्या संख्ये एवढी आली पाहिजे. मधली संख्या 9 दिसते ना, तिच्या एवढी बेरीज आली पाहिजे, म्हणजे तो सहगुणक जो आहे तो त्याच्या एवढी बेरीज आली पाहिजे. मग आता 9 दुने 18 हे तर बरोबर आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी 9 आणि 2ची बेरीज केली किंवा वजाबाकी केली तर ती 9 येत नाही. पुन्हा 9 आणि 2ची बेरीज 11 होते आणि 9 आणि 2 मधला फरक 7 आहे, तर इथं 9 येत नाही उत्तर, म्हणजे आपल्याला हे घेऊन चालणार नाही. इथं बघा 6 आणि 3, 6 त्रिक 18 होतात, चालतंय. आता 6 आणि 3ची बेरीज 9 येते बघा, म्हणजे या ठिकाणी 6 आणि 3 हा आपण घेऊ शकतो. 9x च्या ऐवजी बघा इथं धन 9x आहे तर इथं 6x आणि 3x असं आपण करू शकतो. याची बेरीज केली तर आपल्याला 9x उत्तर मिळतं. मग मित्रांनो तुम्ही इथं लक्षात घ्यायचं, ह्या 9x च्या ऐवजी 6x अधिक 3x लिहिल्याने काही अडचण होणार नाही, बरोबर. तर इथं मांडणी करून दाखवतो बघा मित्रांनो, x वर्ग जसाच तसा ठेवू, 9x च्या ऐवजी आपण काय करू 6x अधिक 3x अशी त्याची मांडणी करू आणि पुढे अधिक 18.
येत आहे लक्षात मित्रांनो? ही आता बघा 1 2 3 4 पदं झाली, यातले आपण 2 2चे गट करू शकतो. तर इथं महत्त्वाचं हे आहे की तुम्ही 6x आणि 3x कसा मिळवला. इथं 9x आणि 2x का घ्यायचा नाही? 9x आणि 2x घेतला तर तो 11x होईल, किंवा 9x वजा 2x घेतला तर तो 7x होईल. म्हणजे इथं 9 जे सहगुणक दिसतोय तो आपल्याला मिळत नाही, इथं मात्र मिळतोय. 6 आणि 3ची बेरीज 9 मिळते आणि 6 आणि 3चा गुणाकार 18 होतोय. आलं लक्षात मित्रांनो? तर चला पुढे जाऊया मित्रांनो आपण. आता हे थोडंसं मी काढून टाकतो. आता पुढे जाऊया बघा. आता याचं काय करू आपण, याचे अवयव पाडू, जे आपण बेसिकमध्ये समजावून घेतलं. एक्स वर्ग म्हणजे काय, एक्स गुणिले एक्स. आता 6 म्हणजे काय, तर 3 गुणिले 2, बरोबर, त्याला गुणिले एक्स आहे. हा झाला एक गट. दुसरा गट काय आहे, तर बेरजेमध्ये 3 गुणिले एक्स गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 2. बघा 3x ऐवजी तर 3 गुणिले एक्स लिहिला आणि 18 ऐवजी मी 3 त्रिक 9, 9 दुने 18. हा झाला दुसरा गट. आलं लक्षात मित्रांनो? ह्या गटातले सामायिक अवयव बाजूला काढू, उरलेले कंसात टाकू. इथं एक्स आहे, इथं एक्स आहे, बघा हा एक्स आणि हा एक्स, हा बाजूला काढू. आता इकडं सामायिक दिसत नाही बघा, एक्सला जोडून इकडं काही नाही, 3 गुणिले 2 आहे, तर ते कंसात टाकू. एक्स अधिक 3 गुणिले 2 उरले ना, 3 दुने 6 करू. आलं लक्षात मित्रांनो? मध्ये बेरजे चिन्ह देऊन टाकू. इथं बघा, इथं हा इथं एक थोडी छोटीशी चूक झाली, ती म्हणजे इथं बेरजे चिन्ह येईल. हे बघा 3, हे बघा 3x आहे तर 3 गुणिले एक्स, मध्ये बेरजे चिन्ह ते इथं द्यायला पाहिजे होतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता इथं हा एक छोटा गट आणि हा एक छोटा गट, यातले कॉमन बघा 3 आणि 3, हा 3 कॉमन निघेल, सामायिक निघेल, उरलेलं कंसामध्ये एक्स, हा एक्स टाकून घेतला, मध्ये बेरजे चिन्ह आणि 3 दुने 6, अशा पद्धतीने. आता हे जे उत्तर मिळालं यातलं पुन्हा हे कॉमन आहे बघा, एक्स अधिक 6, 2 कॉमन आहे, सामायिक अवयव आहे, त्यातला एक कंस घेतला, 2 कंस, हे दोन्ही कंस सारखेच आहे, त्यातला एक घेतला, उरलेलं पुन्हा दुसऱ्या कंसात टाकून दिलं. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या बैजिक राशीचे अवयव अशा पद्धतीने आपल्याला मिळतात. थोडासा वेळ लागेल मित्रांनो, परंतु लक्षात आलं पाहिजे. एकदा तुम्हाला समजलं रे समजलं की मग मात्र तुम्ही खूप वेगाने ह्याचे अवयव शोधू शकता. आणि लक्षात नाही आलं मित्रांनो तर पुढचं उदाहरण आहेच बघा, पुढचं उदाहरण सुद्धा व्यवस्थितपणे समजावून घेऊया. माझा उद्देश आहे मित्रांनो की तुम्हाला बैजिक राशीचे अवयव पाडताना पुन्हा कधीही अडचण यायला नको. तर पुढचं उदाहरण सुद्धा समजावून घेऊया बघा. इथं त्रिपदी आहे, 1 2 3 पद आहे. आपल्याला इथं त्रिपदी दिली होती, त्याचे 4 पदं केली. 4 पदं करताना काय केलं, याची पण 4 पदं करू, म्हणजे काय होईल की त्याचे 2 2चे गट आपल्याला करता येतील, बरोबर. तर चला आता इथं काय दिसतोय, वजा 10 दिसतोय, इथं 9 दिसतोय. 9ची फोड अशी करायची, 9ची फोड अशा दोन संख्यांमध्ये करायची की ज्यांचा गुणाकार 9 असेल आणि ज्यांची बेरीज किंवा वजाबाकी 10 असेल. तर बघा 9ची फोड 9 गुणिले 1, 9 1 9 होतील, बरोबर. 9 गुणिले 1 घेऊ शकतो आपण, आणि इथं 10 दिसतोय ना, तर 9 आणि 9 आणि 1ची बेरीज 10 येऊ शकते. अशा पद्धतीने मित्रांनो. पण मित्रांनो इथं महत्त्वाचं लक्षात ठेवा, इथं वजा 10 आहे, ऋण 10 आहे, तर इथं 9 आणि 1 यांची कशी मांडणी केल्यानंतर त्यांची बेरीज ऋण 10 येईल. तर बघा ऋण 9 अधिक ऋण 1 अशी बेरीज केली तरच त्याचं उत्तर ऋण 10 होईल, बरोबर. म्हणजे तुम्ही हे बेरीज चिन्ह काढून जरी टाकलं तरी चालेल, म्हणजे ऋण 1 आणि ऋण 9 असं तुम्हाला घ्यावं लागणार आहे, बरोबर, तेव्हा ते ऋण 10 उत्तर येईल. तर बघा इथं 10ला जोडून x आहे, म्हणजे ऋण 9x आणि ऋण 1x अशा पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागेल, बरोबर. तर चला मांडणी करूया. बघा x चा वर्ग वजा 9x वजा 1x अधिक शेवटचे 9, हे 9 जसेच तसे मांडले, x वर्ग जसा तसा मांडला, 10ची पुढं आपण ऋण 9x आणि ऋण 1x अशी केली. ही मांडणी झाल्यानंतर मित्रांनो अजून एक महत्त्वाचं इथं लक्षात घ्या, एक एक्स आला, इथं एक जो सहगुणक आहे तो नाही लिहिला तरी चालतो, तो लिहिला काय नाही लिहिला काय तरी चालतोय. आता तुमच्या लक्षात आलं इथं दोन गट, दोन दोनचे गट आपण तयार करू शकतो. इथं हा एक गट तयार झाला आणि इथं दुसरा गट तयार झाला. इथं आपण काय करणार आहोत मित्रांनो, इथं आपण याचे अवयव पाडणार आहोत. एक्स वर्गचे अवयव काय, एक्स गुणिले एक्स मध्ये वजाचं चिन्ह देऊन टाकू. 9चे अवयव काय, 3 गुणिले 3, बरोबर, आणि त्याला जोडून एक्स आहे म्हणून गुणाकारात एक्स. हा झाला मित्रांनो पहिला गट. दुसऱ्या गटामध्ये काय आहे, मध्ये वजाबाकी चिन्ह देऊन टाकू. दुसऱ्या गटात एक्सचे अवयव एक्सच राहील, अधिक 9चे अवयव काय, 3 गुणिले 3. आता मित्रांनो जो पहिला गट आहे त्यातले सामायिक अवयव बाजूला घेऊ. बघा इथं एक्स आहे, इथं एक्स आहे, तो बाजूला घेऊ एक्स, बरोबर. आता काय उरलंय बघा, कंसामध्ये टाकू त्याला एक्स, इकडे इकडे एक्स आहे आणि इकडे 3 3 आहे, 3 गुणिले 3 आहे, तर ते जसेच तसे कंसात टाकून देऊ. एक्स मध्ये वजाबाकी आणि 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, अशा पद्धतीने पहिल्या गटाचे अवयव मिळाले. दुसऱ्या गटामध्ये मध्ये वजाबाकी चिन्ह देऊन टाकू. आता दुसऱ्या गटामध्ये सामायिक अवयव कोणते आहे, दुसऱ्या गटामध्ये इकडे एक्स आहे आणि तिकडे 3 गुणिले 3 आहे, सामायिक अवयवच नाही मित्रांनो. ज्यावेळेस सामायिक अवयव नसणार मित्रांनो त्यावेळेस तुम्ही इथं एक लिहून टाका, एक बाहेर घेतला असं समजा. कोणत्याही संख्येला अवयव नसेल तर त्या संख्येला ती स्वतः ती संख्या आणि एक हा अवयव असतोच, तर इथं सामायिक अवयव नाही म्हणून एक हा अवयव घेतला आणि जे उरलं ते आपण कंसात टाकतो ना, तर उरलेलं जे आहे तेच एक्स अधिक 3 त्रिक 9 अशा पद्धतीने. आता बघा दोन कंस सारखे आहेत, त्यापैकी सामायिक कंस घेऊन टाकू, एक अशा पद्धतीने एक सामायिक कंस घेतला आणि उरलेला जो आहे तो दुसऱ्या कंसात x वजा 1. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या त्रिपदीचे तुम्हाला अवयव मिळतात. खूप सारे मित्र आहे मित्रांनो की ज्यांना अशा त्रिपदीचे अवयव पाडताना खूप अडचण येते, खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी समजावून घेतलेलं असतं आणि नेमकं इथं सामायिक अवयव निवडताना काय करायचं इथं आणि इथं हेच नेमकं त्यांच्या लक्षात न आल्यामुळं सामायिक अवयव निवडताना नेमकी चूक होऊन जाते. ती चूक होऊ नये म्हणून मित्रांनो तुम्हाला ही पायरी अत्यंत महत्त्वाची आहे. ज्यालाही ही पायरी समजली तो कोणत्याही त्रिपदीचे मूळ अवयव पाडू शकतो, कारण ह्या पायरीमध्ये प्रत्येक बैजिक राशीचे प्रत्येक सहगुणकाचे अवयव कोणते कोणते असतात हे लक्षात येतं आणि त्यातून सामायिक अवयव निवडणं सोपं असतं. ही पायरी न करता तुम्ही ह्या पायरीवरून डायरेक्ट जर ही पायरी शोधायला गेले तर चिन्हाची गडबड होऊन जाते किंवा सामायिक अवयव निवडताना गडबड होते आणि आपली तिथं चूक होऊन जाते. खूप सारे मित्रांच्या मला कमेंट आला मित्रांनो की ज्यांनी मला त्रिपदीचे मूळ अवयव शोधताना सामायिक अवयव कसे शोधायचे हे लक्षात येत नाही म्हणून विचारलं होतं, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. अजून एक दोन उदाहरणं तुमच्यासाठी घेणार आहे ज्यामध्ये पुन्हा एकदा आपण हे समजावून घेणार आहोत. फक्त ह्याच टाईपच्या त्रिपदी असतात अवयव पाडण्यासाठीच्या असं नाही मित्रांनो, काही त्रिपदी अशाही असतात की त्या ठिकाणी तुम्ही इथं जी ट्रिक वापरली, गुणाकार 9 आला पाहिजे आणि बेरीज ऋण 10 आली पाहिजे, ही जी ट्रिक वापरली ती सुद्धा काम करत नाही. अशा वेळी सुद्धा काय करायचं तेही समजावून घेऊ, त्या टाईपचं देखील मी एक उदाहरण घेणार आहे. परंतु त्याही अगोदर मित्रांनो तुम्हाला अवयव पाडण्याची ही पद्धत जर समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण गणित सोप्या सोप्या पद्धतीने समजावून देण्यासाठी मी वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण असं एक उदाहरण घेणार आहोत की ज्यामध्ये तुम्ही मी जी सांगितली ती ट्रिक सुद्धा काम करत नाही. तर चला मित्रांनो, ही त्रिपदी घेतली बघा. या त्रिपदीचे अवयव पाडताना मित्रांनो तुम्ही 10ची फोड अशी करू शकत नाही की ज्यांचा गुणाकार 10 येईल, म्हणजे 5 गुणिले 2 10 होतात, परंतु ह्या दोघांची बेरीज 5 होत नाही बघा. आलं लक्षात? 10 गुणिले 1 याचा गुणाकारही 10 होतो, पण त्याची बेरीज मात्र 5 होऊ शकत नाही. ह्या त्रिपदीचे अवयव पाडताना नेमका हाच गोंधळ होतो मित्रांनो आणि आपल्याला याचं उत्तर याचे अवयव समजत नाही. तर त्यासाठी काय करावं लागतं मित्रांनो, इथं पहिल्या राशीचा जो सहगुणक दिसतोय तो आणि ही शेवटची राशी या दोघांचा गुणाकार करायचा मित्रांनो. बघा 10 पाचे किती होतात? 50. 10 पाचे 50 होतात ना. आता तुम्ही अशा दोन संख्या निवडा की ज्यांचा गुणाकार, पुन्हा तीच पद्धत, ज्यांचा गुणाकार 50 येईल आणि ज्यांची बेरीज 5 येईल. तर 10 पाचे 50 होतात. इथं 10 आणि इथं जर 5 ठेवले तर 10 पाचे 50 होतील आणि 10 वजा 5 5 होतील, बरोबर. तर आपण काय करू आता, इथं 5 वाय आहे ना, तर काय करू आपण इथं 10ला वाय जोडू, 5लाही वाय जोडू. आता 10 आणि 5 यांची बेरीज केल्यावर 5 उत्तर आलं पाहिजे. आता इथं बेरीज नाही करता येणार आपल्याला.
म्हणजे 10ला ऋणचिन्ह द्यावं लागेल आणि 5ला धनचिन्ह द्यावं लागेल. बघा ऋण 10 अधिक 5 याचं उत्तर आपोआप धन 5 येईल. तर अशा पद्धतीने हे समजावून घ्यावं लागेल मित्रांनो. आता हे एकदा लक्षात आलं की याची मांडणी 5 वायच्या ऐवजी आपण हे दोन पदं इथं टाकू शकतो. बघा 5y वर्ग वजा 10y अधिक 5y वजा 10 अशा पद्धतीने झाली ही चार पदी. आता आपण काय करू, याचे दोन पद आणि याचे दोन पद यांचे अवयव पाडू. दोन गट तयार झाले. 5 जसा तसा राहील, y वर्ग म्हणजे y गुणिले y वजा 10चं काय होईल तर 5 गुणिले 2 आणि त्याला गुणाकारात y आहे. हा पहिला गट, मध्ये बेरजे चिन्ह आलं ते देऊन टाकू. आता 5 वायचं काय होईल तर 5 गुणिले y आणि मध्ये वजाबाकी चिन्ह आहे 10चं 5 गुणिले 2. अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा गट देखील मिळाला. हीच पायरी नेमकी बऱ्याच मित्रांना माहीत नसते, म्हणून याचे कॉमन अवयव शोधताना, सामायिक अवयव शोधताना गडबड होते आणि आपल्याला अवयव मिळत नाही किंवा मिळाले तर ते चुकीचे मिळतात आणि आपलं उत्तर चुकून जातं. तर मित्रांनो ही पायरी जो मित्र करीन त्याचे कधीच अवयव पाडताना, बैजिक राशींचे अवयव पाडताना चूक होणार नाही. तर बघा मित्रांनो, आता ह्या ठिकाणी हा गट मिळाला ना, तर त्यातला हे छोटं पद आणि हे एक छोटं पद यातले सामायिक अवयव बाजूला काढू. 5 आणि 5 हा सामायिक अवयव बाजूला घेऊ. वाय आणि वाय घेऊ. बघा हा वाय आणि हा वाय, तर तोही बाजूला घेऊ आणि उरलं काय तर वाय वजा 2 हे कंसात टाकू, वाय वजा 2. आता पुढे काय, मध्ये बेरजे चिन्ह आहे हे देऊन टाकलं. इथं बघा 5, इथं 5 हा घेऊन टाकला बाहेर, वाय वजा 2 हे कंसात राहतील, वाय वजा 2. आता तुम्हाला माहिती पुढे काय होईल, वाय वजा 2 वाय वजा 2 हा सामायिक आहे, वाय वजा 2 तो एकदा घेतला आणि 5y अधिक 5 हे दुसऱ्या कंसात, 5y अधिक 5. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या बैजिक राशीचे सुद्धा आपला अवयव मिळतात, फक्त आपला करावा लागेल तो सराव. मित्रांनो तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं तुमच्या गणित अंगवळणी पडेल. तुम्ही बैजिक राशींचा अवयव पाडण्यासंबंधीचे खूप सारे उदाहरणं घ्या, त्यांचा खूप सारा सराव करा. जितका जास्त सराव होईल मित्रांनो तितकं बैजिक राशींचे अवयव पाडताना तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. परंतु सराव नसेल तर मात्र मग तुमची अडचण होऊ शकते. बैजिक राशींचे अवयव पाडण्यासंबंधी जेही महत्त्वाचं होतं मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओ तुम्ही समजावून दिलंय. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, ही पायरी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्यामध्ये आपण सर्व बैजिक राशींचे मूळ अवयव शोधून घेत असतो. हे अवयव शोधल्यानंतर तुम्हाला सामायिक अवयव काढणं खूप सोपं होऊन जातं आणि मग आपलं उत्तर कधीही चुकत नाही. बैजिक राशींचे अवयव कसे पाडतात हे समजावून देण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला देणं जास्त महत्त्वाचं वाटलं, म्हणून मित्रांनो मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओची गरज तुमच्या मित्रांना जर असेल तर हा व्हिडिओ किंवा आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, तोच आपल्या चॅनलसाठी सपोर्ट असणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.